नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली टाकून कारल्याचा भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला ही कारली कट करून घ्यायच्यात. इथे मी आमच्या शेतातली देशी कारली वापरल्यात. देशी कारली खायला खूप छान लागतात. कारलं म्हटलं की सगळ्यांना नको वाटतं. कारल्याची भाजी कुणालाच आवडत नाही. लहान मुलं तर कारल्याची भाजी म्हणलं की नाकतोंड मुरडतात आणि मोठ्यांनासुद्धा कारल्याची भाजी आवडत नाही. पण या पद्धतीने एकदा ही कारल्याची वेगळ्या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, घरातील सर्वजणच आवडीने खातील. आता आपल्याला या कारल्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी हे सर्व कारलं चिरून याच्यातील बिया काढून घेतले आहेत. आता हे कारलं आपल्याला एका अशा भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे मीठ या कारल्याच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. असं केल्याने कारल्याचा कडूपणा नाहीसा होतो आणि कारलं खाताना अजिबातही कडू लागत नाही. आता आपण हे मीठ चोळलेलं कारलं 10 मिनिटे असंच ठेवून देऊया आणि या कारल्याच्या भाजीसाठी आपण मसाला तयार करूया. कढई गरम करून घेतली. एक चमचाभर तेल घातलंय आणि 2-3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात. आता या हिरव्या मिरच्या चांगल्या तेलामध्ये भाजून घ्यायच्यात. हिरव्या मिरच्या अशा तेलामध्ये भाजून घेतल्या की मिरच्या बाधत नाहीत आणि आपल्या भाजीला छान खमंगपणा येतो. हिरव्या मिरच्यांचे तुकडे केले की हिरव्या मिरच्या तेलात फुटत नाहीत, अंगावर उडत नाहीत. मिरच्या तेलामध्ये चांगल्या भाजल्या की 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या या तेलामध्येच घालायच्या. लसूण भरपूर घालायचा आहे बरं का. 1 मिनिटभर लसूण पण भाजून घ्यायचा आहे. लसूण चांगला सोनेरी रंगावर भाजून झाला की इथे मी सुकं खोबरं किसून घेतलंय. खोबरंसुद्धा भरपूर घालायचंय, म्हणजे आपली ही कारल्याची भाजी खायला छान लागते. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. 1 मिनिटभर हे खोबरं तेलामध्ये भाजून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी एक मुठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत. तुमचे कच्चे शेंगदाणे असतील तर तुम्ही या तेलामध्ये शेंगदाणे जास्त वेळ भाजून घ्या. आता मी भाजके शेंगदाणे आहेत म्हणून 1 मिनिटभरच भाजून घेणार आहे. त्यानंतर एक मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि 1 मिनिटभर पुन्हा या मसाल्याला भाजून घेणार आहे.
आता हा भाजलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मसाला थंड करायचा आहे. आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर बघा, इथे आपण कारल्याला मीठ चोळून ठेवलं होतं आणि या कारल्याला भरपूर पाणी सुटलंय. आता हे कारलं आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय, म्हणजे कारल्याचा सगळा कडूपणा निघून जातो. आणि कारल्यावर कीड पडू नये म्हणून शेतकरी केमिकलची फवारणी करतात. असं कारल्याला मीठ चोळून ठेवलं की कारल्याचा कडूपणासुद्धा नाहीसा होतो आणि केमिकलही नाहीसं होतं. आता या स्वच्छ धुतलेल्या कारल्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायच्यात आणि हे कारलं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचंय. असं हे कारलं मिक्सरला जाडसर वाटून घेतलंय. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये पुन्हा 1-2 चमचे तेल घालायचंय. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा जिरे घालायचंय. जिरं छान फुललं की आपण हे वाटून ठेवलेलं कारलं घालायचंय. त्यानंतर आता 1 चमचा मीठ घालायचंय. छोट्या लिंबा एवढा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 1 चमचा लिंबूचा रस घालायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. मी याला भाजी म्हणते, पण तुम्ही याला काय नाव द्याल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मिक्स करून झालं की याच्यावर झाकण ठेवायचंय आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करून आपल्याला 5 मिनिटे हे कारलं शिजवून घ्यायचंय. आपलं कारलं शिजत आहे तोपर्यंत आपण हा थंड झालेला मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण कारलं बारीक केलं होतं त्याच भांड्यामध्ये मसाला घालून घेऊया. कारल्याची भाजी तुम्ही किती प्रमाणात बनवणार आहे त्याप्रमाणे मसाला तयार करा. त्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाहीत त्यामुळे मी लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. आणि आता हा मसाला पाणी न घालता कारल्याप्रमाणे जाडसर वाटून घ्यायचा आहे. असा हा मसाला जाडसर वाटून घेतलाय. आता हा जाडसर वाटलेला मसाला खूप छान वास येतोय या मसाल्याचा, कारण आपण हा मसाला ताजा ताजा बनवलाय. आणि असा मसाला बनवून ही कारल्याची भाजी नक्की बनवून बघा. त्यानंतर आता तर बघा, मसाला वाटेपर्यंत आपलं कारलं छान शिजलं आहे आणि लिंबूचा रस कारल्याने शोषून घेतला आहे. आता हा वाटून घेतलेला मसाला या कारल्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
तर मी आज बनवत आहे कारल्याचा चमचमीत ठेचा. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हा कारल्याचा ठेचा छान सुट्टा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बनवलेला ठेचा अजिबातही कडू लागत नाही आणि खायला एवढा सुंदर लागतो ना की तुम्ही एकदा हा कारल्याचा ठेचा बनवून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा हा कारल्याचा ठेचा कसा लागतोय. तुम्ही जर हा कारल्याचा ठेचा लहान मुलांना जरी खायला दिला ना तरी त्यांना कळणार नाही की हा कारल्याचा ठेचा आहे. कडू तर अजिबातच लागत नाही आणि खायला तर खूपच छान लागतो. मी नेहमी कारल्याचा असा ठेचा बनवते आणि आमच्या घरात सर्वांना हा ठेचा खूप आवडतो. तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून अशा छान छान नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपी बनवायला उत्साह येतो. तर इथे हा कारल्याचा ठेचा छान असा 5 मिनिट परतून घेतला आहे आणि बघा किती सुंदर आपला कारल्याचा ठेचा तयार झाला आहे. हा कारल्याचा ठेचा तुम्ही प्रवासातही बनवून नेऊ शकता. प्रवासात बनवून नेला तरी 5-6 दिवस आरामशीर टिकतो, खराब होत नाही. आणि घरामध्ये तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला ना तर अगदी महिनाभरसुद्धा छान राहतो. आणि हा कारल्याचा ठेचा खायला खूप सुंदर लागतो. तुम्ही हा कारल्याचा ठेचा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. तर असा कारल्याचा ठेचा एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतो. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.